सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वाराचा स्लॅब दुपारी संध्याकाळी अचानक कोसळला. या घटनेमध्ये दोन पर्यटक महिलांचा जागीच मृत्यू झालाय, तर किरकोळ जखमी झालेल्या महिलांना पर्यटकांना तातडीनं उपचारासाठी घाटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. वादळी वाऱ्यामुळे छत कोसळले. दोन वर्षांपूर्वीच या प्रवेशद्वाराचं बांधकाम करण्यात आलं होतं, त्यामुळे बांधकामाच्या दर्जावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
सिद्धार्थ उद्यान परिसरात बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर पंधरा वर्षांपासून शॉपिंग कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू आहे. या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या मध्यभागी दोन वर्षांपूर्वी महानगरपालिकेने भव्य प्रवेशद्वार उभारले आहे. हे काम बीओटीच्या कंत्राटदारामार्फतच करण्यात आले होते. marathwada मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून त्यावेळी हे बांधकाम उरकण्यात आले होते. दरम्यान बुधवारी सायंकाळी अचानक वादळी वारा सुरू झाला, त्यामुळे या प्रवेशद्वाराच्या स्लॅबचा काही भाग कोसळला. स्लॅब कोसळला तेव्हा अनेकजण प्रवेशद्वारातून बाहेर ये जा करत होते. त्याचवेळी पर्यटकांच्या डोक्यावर स्लॅबचा काही भाग कोसळला. यामुळे रेखा हरिभाऊ गायकवाड आणि स्वाती अमोल खैरनार या दोन महिला मृत झाल्या आहे. तर फुगे विक्रेता शेख अकील शेख रहीम यांच्यासह इतर चार ते पाच जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती कळताच महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्यासह उद्यान अधीक्षक विजय पाटील, महानगरपालिका अधिकारी सिद्धार्थ उद्यानात दाखल झाले होते. त्यांनी तातडीने घटनेची माहिती घेत जखमींना उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली. या दुर्घटनेत दोन महिला मरण पावल्या आहेत. त्या दोनही महिलांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने केली जाणार आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे. तर जखमींचा खर्चही महानगरपालिका करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. या दुर्घटनेत सिद्धार्थ उद्यानाच्या स्लॅबचा काही भाग कोसळला आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विचार करून पुढील सात दिवसात स्लॅबचा उर्वरित भागही पाडून टाकण्यात येणार आहे. या कालावधीत उद्यान पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात येईल, असं देखील यावेळी प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलंय. महानगरपालिका वारंवार बीओटी बांधकाम करणाऱ्या कंत्राटदार यांना झालेल्या बांधकामाची देखभाल दुरुस्तीची सूचना करत होती. मात्र कंत्राटदाराने त्याकडे दुर्लक्ष केले. दोन वर्षात बांधकाम कसे पडते त्यामुळे स्ट्रक्चरही तपासणी केली जाणार आहे. तसेच कंत्राटदार एजन्सीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असं यावेळी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलंय.
अरे हम गार्डन में गए थे, बहुत जोर से तूफान आया और बाहर आ रहे थे तो छत गिर गई गेट की. सिद्धार्थ गार्डन में गए थे हम लोग.
आप लोग कहाँ से दीदी?
और इधर ही है, टीवी सेंटर पे रहते हैं हम लोग.
कितने लोग आए थे दीदी आप?
पाँच छह जन थे हम लोग, बच्चे थे, हम दोनों ही थे बड़े.
आपका क्या नाम दीदी? कल्पना.
<laughs>
अभी उन उनको मैं उनका भाई हूँ और ये मेरे जीजा है. और मेरी माँ जब गई थी तब मैं मतलब फ़ोन ही लगा रहा था कि मतलब क्या अब हवा छूट रही है वो, तो लग रहा नहीं था. जब फ़ोन आया तो मेरे बच्चे ने डायरेक्ट बोला कि बोले ऐसे ऐसे हो गया, बोले आई का बोले सरीच अलग हो गया बोले, मतलब एक्सीडेंट हो गया बोले, मतलब वो छत गिर गया बोले पूरा ऊपर से.
गिर के.
और अभी तक कोई मतलब महानगर सॉरी गार्डन वाला बोलो या महानगर पालिका वाला कोई देखने तक भी नहीं आया. अभी अभी दो तीन घंटे बोले तो अभी देखो ना अभी तुम क्या मतलब क्या जिम्मेदारी है.
अब इसको दो तीन घंटे हो गए अभी तक.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका हद्दीमध्ये सिद्धार्थ गार्डन ह्या परिसरामध्ये जे गेट होतं, गेटच्या वरची भाग त्या ठिकाणी कोसळून दुर्दैवाने दोन लोकांचे मृत्यू झाल्याचं या ठिकाणी आम्हाला कळालं. आणि विशेष करून हे जे बिल्डिंग होती एक बी ओ टी तत्वावर होती आणि बी ओ टी तत्वावर जे व्यक्ती आहे त्याचं काम होतं की त्या ठिकाणी बांधकाम करून ते रेग्युलर मेंटेनन्स वगैरे करण्याची त्याचं काम होतं आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही पोलिसांमध्ये गुन्हाही नोंद करणार आहे. आणि त्यासोबत मृत्यू झालेल्या लोकांचा पाच लाख रुपये माननीय पालकमंत्री महोदयांशी आम्ही बोललो, पाच लाख रुपये मदत ते सर्व जे मृत्यू झालेल्या व्यक्तींना आम्ही त्यांच्या परिवाराला देण्यात येणार आहे. आणि विशेष करून अजून व्यवस्थितपणे आमच्या मार्फतसुद्धा एक स्ट्रक्चरल इंजिनियर यांच्या मार्फत तपासणी आम्ही करू, ज्या काही लूज स्ट्रक्चर्स असतील आणि ते काढून घेण्यात येणार आहे. आणि पुढील सात दिवस जोपर्यंत आम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आम्हाला खात्री पटत नाही तोपर्यंत सिद्धार्थ गार्डन लोकांसाठी आम्ही प्रवेश बंद ठेवू.
पण काही वर्षापूर्वीच, अगदी काही वर्षापूर्वी बांधकाम झालंय. एवढ्या लवकर पडलं कसं?
नाही, that is what की ज्या बी ओ टी तत्वावर जे बांधकाम जे केलेलं असतं आणि ते कंत्राटदारांची कामं आहेत ते मेंटेन करणे आणि या संदर्भात वारंवार मुख्य उद्यान अधिकाऱ्यांनी संबंधित विभागामार्फत कंत्राटदारांना सूचना केलं होतं, परंतु कंत्राटदारांच्या नामुष्कीमुळे ह्या सर्व घटना घडल्याचा प्रथमदर्शनी निदर्शनात येतात आणि त्याचं सखोल चौकशी आम्ही इंटरनल एक एन्क्वायरी आम्ही कंडक्ट करू आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्याचा आदेशही मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.